कुरकुरीत वांग्याचे काप आज आपण बघूया. वांग्याची भाजी, वांग्याचं भरीत तर आपण नेहमीच बघतो, पण आज आपण माझ्या आवडीची रेसिपी करूया. कुरकुरीत असे वांग्याचे काप आणि गरमागरम वरण भात हे कॉम्बिनेशनच खूप भन्नाट आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी खूप सोपी आहे. एका वाटीमध्ये काही आपल्याला बेसिक मसाले घ्यायचे आहेत. लाल तिखट, धणेपूड, गरम मसाला, हळद, जिरेपूड आणि मीठ. मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकता. एक वांगं इथे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. वांग्याचे पातळ पातळ काप करायचे आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर या सर्व कापांना मीठ चोळून घेणार आहे, म्हणजे वांग्याच्या कापांना पाणी सुटेल आणि सर्व मसाले त्यावरती व्यवस्थित बसतील. आता आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो आपण सगळ्या वांग्याच्या कापांना चोळून घेऊया. अशा पद्धतीने सगळे वांग्याचे काप आता मसाला लावून तयार झालेले आहे. एका डिशमध्ये आता आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. साधारण अर्धी ते पाऊण वाटी भरपूर होईल बारीक रवा. त्यात आता इथे मी थोडा मसाला उरला होता म्हणून तो ॲड केला आहे. चवीसाठी मीठ घातलं आहे. तुमच्याकडे जर मसाला शिल्लक राहिलेला नसेल तर आपलं नॉर्मल तिखट मीठ घातलं तरीही चालेल. आता सगळे वांग्याचे काप ह्या बारीक रव्यामध्ये आता आपल्याला घोळवून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आता एका तव्यावर मी एक ते दीड पळी तेल घातलेलं आहे. तवा व्यवस्थित गरम झाल्यावर वांग्याचे काप आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहेत. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. तीन ते चार मिनिट एका साईडने व्यवस्थित खरपूस तांबूस रंगावर भाजले गेले की मग पलटी करायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे दोन्ही साईडनी वांग्याचे काप व्यवस्थित कुरकुरीत होतात. अशा पद्धतीने इथे आपले कुरकुरीत असे वांग्याचे काप तयार झालेले आहे. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्हीसुद्धा जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवरही Amruta's Tasty Kitchen या आपल्या पेजला जरूर फॉलो करा.